ये.
Yummy, yum, yum.
स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये लक्ष्मी डोम. तर कशा आहेत यूट्यूब फॅमिली? I hope तुम्ही सगळे मस्त मजेत असाल. तर सॅटर्डे संडे आम्ही आलेलो आहे नवीन घरात आणि रोज एक प्रश्न पडतो, स्वयंपाक काय बनवायचा, काय बनवायचं, काय बनवायचं, काही कळतच नाही. बाहेरचं पण किती वेळा खायचं, बाहेरचं पण खाल्ल्याने काही जास्त पोट नाही भरत, परत घरचं जेवण आठवतंयच. तर आत्ता वाजलेले आहेत साडेआठ, मी अजूनपर्यंत विचारच नाही केला. आता थोड्या वेळातच संतोष येतील घरी, विचारतील काय बनवलं आहे स्वयंपाक. मी त्यांना कॉल करून विचारलं की काय बनवू, तर ते बोलले काही पण बनव, रोज काही पण बनव, काही पण बनव, काही पण बनव. कधीतरी सजेशन दिले तर बरं वाटतंय, काहीतरी बनव मला, तर मग आमच्या पण डोक्याला जास्त ताण नाही पडत की विचार करण्याचा. ते म्हणलेत की आपल्याला हे बनवायचं आहे तर बनवायचं आहे, पण काही असं सांगतच नाहीत संतोष. काय बनवायचं आज प्रश्न पडलाय. स्वयंपाक बनवायची तर इच्छा नाही आहे बिलकुल, पण पोळी भाजी तर नाही बनवायची आहे मला. भात आमटी तर दुपारीच खाल्लेला आहे, सकाळीच पोळी भाजी एक टायमाची बनवते, संध्याकाळची पोळी भाजी खायची इच्छा नाही होत कोणाची पण. लाईटलीच म्हणतात, कोणी खिचडी, कोणी कढी, कधी मसाला भात, असंच काहीतरी. तर आता काय बनवू, खूप मोठा प्रश्न. हम्म, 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 हम्म. बघू संतोष आल्यावर विचारते, अजून एकदा विचारून बघते काय म्हणतात, बघू काय सांगतात ते बनवते मग. आता काय दुसरं ऑप्शन नाही, कारण मला तर काही सुचत नाही आहे मी काय बनवू, विचार पण करून डोक्याला ताण देऊन. चला काय खायचं सांग पिलू, आज काय बनवू दे स्वयंपाक?
मी तिकडे पोहे पोहे पोहे.
पोहे कसे, सिंपल पोहे की कांदे पोहे?
सिंपल.
सिंपल. कांदे पोहे नको, छान नाही वाटत तुला?
नाही.
पप्पाला विचार काय बनवायचंय,
पप्पा पप्पा काय
विचार पप्पाला काय स्वयंपाक बनवायचा विचार. आज आज कंटाळा आलाय, काय समजत नाहीये काय बनवायचं आणि काय नाही.
कांदे पोहे. मम्मी, पप्पाला कांदे पोहे आणि मला सिंपल पोहे.
पप्पाला कांदे पोहे आणि तुला सिंपल पोहे, दोन दोन पोहे बनवायचे.
मला सिंपल.
तुला कांदे पोहे नाही आवडत?
नाही, कांदा लई जास्त.
हा अगं थोडं टाकते का मा, कांदा टाकला की पोहेला चांगलं.
ओके, एवढं टाक. सांगते की एवढं सांग.
विचार पप्पाला काय म्हणले पप्पा,
पप्पा, सिंपल पोहे का कांदे पोहे?
कांदे कांदे पोहे पिल्लू.
काय पोळी भाजी खायचंय का काय, भात आमटी का पोळी भाजी की काय?
पप्पाला कांदे पोहे, अजून मला सिंपल पोहे. पोहे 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 पोहे.
काय आजचा स्पेशल मेनू?
स्पेशल मेनू काय नाही आहे, विचारून विचारून कंटाळा आला, डोकं दुखायला लागलंय, त्याच्यामुळं काय बनवू सांगा आज.
तुमचा मूड नसेल तर आपण बाहेरून मागू, आहे का नाही?
बरं दोन तीन दिवसापासून बाहेरूनच खाल्लोय आपण.
नाही. बरं जाऊ दे, लाईटली एक कांदे पोहे बनवू मस्तपैकी, आपण सर्व फॅमिली मिळून खाऊ.
नाही, सिंपल पोहे, सिंपल पोहे.
बरं, सिंपल पोहे बनवू.
बरं
आमच्या मॅडमला सिंपल पोहे आवडतात.
<laughs>
मॅडम आमची सिंपल पोहे खाणार आहे का नाही?
ठीक आहे, चला मग फायनली.
जल्दी जल्दी, बहुत लेट हो रहा है हमको, जल्दी बना.
ठीक आहे, चला फायनली मग आता
Yes madam, your order is
<laughs>
pohe pohe.
ready.
अच्छा अच्छा.
तर फायनली संतोषला कांदे पोहे खायचे आहेत, पिलूला पण कांदे पोहे खायचे आहेत. सिंपल पोहे म्हणते, पण कांदा टाकल्यावर तिला कळून नाही जाणार की त्यात कांदा टाकलेला आहे म्हणून. तर चला आता कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, कांदे, पोहे सगळं काही काढते आणि छान गरम गरम पोहे बनवते, कारण मला पण जास्त भूक नाही आहे. मी पण दुपारी उशीर करून जेवले होते चार वाजता, म्हणून मला पण जास्त काही भूक नाही आहे. तर बाहेरून दोन तीन दिवसापासून बाहेरूनच खातो, कांदे, वडापाव, मंचुरियन असं सगळं काही झालेलं आहे.
पैसा केला ना पैसा बिझनेस.
तर आता काही खायचं नाही. मधी गेस्ट आले तेव्हा पण बाहेर जेवायला गेलतो. पावसाळ्याच्या दिवसात आता बाहेरचं पण जास्त ठीक नाही आहे, म्हणून बनवते मग आता फटाफट ह्या लोकांसाठी कांदे पोहे. पोहे घेते स्वच्छ धुवून आणि सुरू करून देते. तर फायनली कट करून घेतले कांदा, मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि छान असे पोहे भिजवले. आता करायला घेतली आहे पोहे.
लई सारे मुस्लिम नंतर लोक
मी सुरू केले छान असे गरमागरम कांदे पोहे.
पाच पाच आणि पाच दहा. एक दोन चार पाच.
तेल तापायला ठेवलं.
एक दोन तीन चार पाच. हा दोन आणि सहा. एक दोन तीन चार पाच छे. एक दोन दोन ना एक. हा चला चला. प्रायव्हेट ना ट्रेन आणि तुम्ही चढून आलो. हा चार आणि चार. एक दोन तीन चार. एक दोन तीन चार. चला.
हे मिरच्या तिखट नाही आहेत म्हणून थोडंसं जास्त टाकते आहे मिरच्या, कारण हे बिलकुल पण तिखट नाही आहेत मिरच्या.
इकडे आलो तुम्ही. आता इकडं दोन तीन. एक दोन तीन. चला. किती वेळ चान्स घ्यायला लागले? सहा आणि एक. एक दोन तीन चार पाच सहा. तुमचं दुसरा राऊंड चालू म्हणजे फर्स्ट
हे काय असतंय?
फर्स्ट दोन वरचा दोन बारा. One two three four five six seven eight nine ten.
Four five six one two three. अजून एक राहिलं.
झालं की इथं कुठं आहे?
स्ट्रीट स्ट्रीट आलं. स्ट्रीटवर घाई असते.
याला असती म्हणजे
ह्याला बी असती, त्याला बी असती. बघा, मी तुम्हाला सांगते हा. ह्याला नसती, ह्याला असती, ह्याला नसती, ह्याला नसती, ह्याला असती चार. ह्याला नसती, ह्याला असती, ह्याला नसती, ह्याला
तीन आलं.
एक, दोन, तीन. परत एकदा.
परत कुठं आला आता?
वन स्ट्रीट आलं परत. स्ट्रीट. पाच आणि तीन. एक, दोन, तीन, चार, पाच. एक, दोन, तीन, चार. आपल्या दोघांचं दुसरं राऊंड चालू.
सात.
पाच.
एक, दोन,
एक, दोन, तीन, चार, पाच, छे, सात.
ये.
तीन, चार.
चार.
एक, दोन, तीन, चार. अजून एक. अका इकडे लिहिलंय चार. सहा आणि चार. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. एक, दोन, तीन, चार. परत चार. हे खजाना भेटला, मात्र पैसे भेटले.
फायनली पोहे रेडी झालेले आहेत, कांदे पोहे.
सेवन ना माझा सेवन.
तर आज आमचा डिनर कांदे पोहेच आहे. तर आम्ही सगळे आता बसून कांदे पोहे जेवून घेतो.
सेवन.
संतोषला पण आवडतंय. री रेडी झालेला आहे कांदा पोहे.
माझं तिसरं.
कोण कोण बसणार आहे जेवायला मला सांगताल?
येस.
सहा आणि पाच. एक, तीन, चार, पाच, सहा.
ओके.
एक, दोन, तीन, चार,
हम्म. मस्त झालं.
सहा आणि चार. एक, दोन,
मी थोडंसं पोहेमध्ये साखर टाकते. साखरनं टेक्स्चर चांगला येतो पोहेला, म्हणून मी पोहेमध्ये साखर टाकते.
चालू झाला तुझा?
तुम्ही पण टाका, फ्लेवर खूप मस्त येतो. तर पोहे खाऊन जास्त पोट नाही भरलेलं आहे आमचं, अजून थोडंसं भूक आहे. तर आता आम्ही मागवलेला आहे पिझ्झा.
सहा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
श्रेया श्रेयसला पिझ्झा खायचा आहे. तर इथे ससाने नगरमध्ये आहे डॉमिनोज, तिथून ऑर्डर केलेला आहे. तर थोड्याच वेळात पिझ्झा येत आहे.
एक, दोन,
लाईटली थोडंसं, खूप टायमापासून खायचं होतं, खाल्लं नव्हतं.
चार आणि तीन.
तर आता येईल पिझ्झा, मग थोडंसं टेस्ट करतो.
एक, दोन, तीन, चार.
सगळेजण आम्ही बसलेले आहेत,
आपल्या दोघांचं सव्वच आला लागलाय.
टेस्ट करतो थोडं थोडं.
सहा आणि तीन. थोडं खायची.
तर संतोषकडून चुकून ते डिलेवरीच्या जागी टेक अवे झालं होतं, म्हणून मग पिझ्झा डॉमिनोजला जाऊन आम्हाला पिझ्झा आणावा लागलं. तर आम्ही विचार केला मग घरी आणून खाण्यापेक्षा थंड होऊन जाईल, तिथेच खाऊ म्हणून, तर तिकडेच खाऊन घेतलो आम्ही आणि आता घरी आलेले आहे. तर चला, ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा एक नवीन ब्लॉगमध्ये. बाय.